नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अध्ययनासाठी मूल्यनिर्धारण या विषयातील युनिट चारमधील परीक्षेच्या संदर्भातील वेगवेगळ्या संदर्भ समस्या कोणत्या असतात आणि त्या पद्धतीनं त्यांना उपाय कोणते करावेत हे या ठिकाणी आपण आता पाहणार आहोत. तसं पाहिलं तर परीक्षेच्या संदर्भात अगदी प्रश्नपत्रिका तयार करणं हेही समस्या या ठिकाणी सांगता येईल. उत्तरपत्रिकांची तपासणी करणं हीही समस्या आहे. त्याचबरोबर निकाल जाहीर करणं हीही एक प्रकारची समस्या आहे. त्यानंतर आपणाला या ठिकाणी परीक्षेतील गैरव्यवहार कसे होतात आणि का केले जातात हीही एक समस्या आहे असं म्हणावी लागेल. त्यानंतर परीक्षकांची दिशाभूल करणारी उत्तरं अंदाजे देणं हीही या ठिकाणी समस्या आहे. त्याचबरोबर उत्तर तपासणीमध्ये वस्तुनिष्ठता कशा पद्धतीनं राहते का किंवा गैरव्यवहार टाळण्यासाठी बैठक व्यवस्था कशा पद्धतीनं असावी, गैरव्यवहार टाळण्यासाठी प्रश्नांचं वितरण कशा पद्धतीनं केलं जावं किंवा कसं असावं किंवा विद्यार्थ्यांचा विश्वास संपादन कसा करावा की जे विद्यार्थी अभ्यास करतात, मी जर अभ्यास करतो तर मला निश्चितपणे चांगले मार्क्स मिळतील हा विश्वास त्याच्यामध्ये निर्माण करणं ही सुद्धा एक प्रकारची समस्या आहे असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. तर या ठिकाणी मी आता तुम्हाला परीक्षेतील गैरव्यवहार ही समस्या आहे, तर या समस्येमध्ये कोणकोणती कारणं आहेत किंवा कोणकोणते मार्ग विद्यार्थी असतील, काही पालक असतील, काही म्हणजे असं म्हणावं लागेल की काही शिक्षकसुद्धा यामध्ये सहभागी असू शकतात किंवा काही यंत्रणा सहभागी असतात. तर यामधला आपण गैरव्यवहार कशा पद्धतीनं पाहतोय हे आपण या ठिकाणी मुद्द्यानुसार पाहणार आहोत. यामधला पहिला मुद्दा आहे कॉपी करणं. कॉपी करणं किंवा नक्कल करून उत्तरं लिहिणं हा सर्वात रूढ असाच गैरप्रकार आहे असं या ठिकाणी म्हणता येईल. आपण म्हणूया कॉपी करणारे विद्यार्थी म्हणजे ज्यांनी अभ्यास केलेला नाही असे ढ विद्यार्थी असतील तर निश्चितपणे असं न होता कॉपी जे विद्यार्थी करतात की त्यांनी अतिशय चांगला अभ्यास केलेला आहे, पण अगदी जसं की कॉप एखाद्या विद्यार्थ्याला पूर्ण पुस्तक जर लिहायला दिलं पण त्याला त्या प्रश्नाचं उत्तर कोणत्या पानावर आहे, कोणत्या प्रकरणात आहे हे त्याला समजत नाही. म्हणजेच काय, कॉपी करणं यामध्ये परीक्षकाची पर्यवेक्षकाची धुळपेक डोळ्यामध्ये करणं हे मार्ग या ठिकाणी असतात. मग यामध्ये पॅडच्या खाली चिठ्ठ्या ठेवणे, पॅडमध्ये चिठ्ठ्या ठेवणे, दुसऱ्यांचं पाहून लिहिणं, स्वतःजवळ काही चिठ्ठ्या ठेवणं, पाणी देणारे जे काही सेवक असतात त्यांच्यामार्फत काही बाहेरचे प्रश्नांची उत्तर आलेत का हे पाहणं, याला या ठिकाणी कॉपी करणं असं म्हणतात. तर हा प्रकार अगदी पूर्वीच्या काळापासून आतापर्यंतसुद्धा चालत आलेला आहे. तर हाही हे एक परीक्षेतील गैरव्यवहाराचा मा मार्ग आहे आणि गैरमार्ग आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. त्यानंतर आहे दुसऱ्या मार्फत परीक्षा देणे. कदाचित तुम्हालाही माहीत नसेल, कदाचित मीही पहिल्यांदाच या ठिकाणी हे करते की ज्याला आम्ही पेपरमध्ये वाचतो किंवा टी व्हीवर पाहतो, तो तर या विद्यार्थ्याला दुसऱ्याच्या नावे परीक्षा दिली असता रंगेहात पकडले आणि त्याच्यावर कठोर कारवाई केली. म्हणजेच काय, अगदी समान नावं असणं, समान दिसायला चेहरा असणं किंवा त्या व्यक्तीच्या ज्याला आपण हॉल तिकीट म्हणतो, हॉल तिकीटवर तो या विद्यार्थी जो परीक्षा देणार आहे खोटा, तर त्याने त्याचा स्वतःचा फोटो लावतात आणि अशा पद्धतीनं दुसऱ्यामार्फत परीक्षा देण्याचाही प्रयत्न किंवा गैरमार्ग अवलंबलेला दिसून येतो. यानंतरचा तिसरा गैरमार्ग आहे पर्यवेक्षकांना दमदाटी करणं. की वर्गामध्ये माझा ब्लॉक शिक्षकांनी लूज सोडावा, म्हणजेच काय, समजा की आपला पन्नास मार्काची क्वेश्चन पेपर आहे, चाळीस मार्क आपले थेरॉटिकल पेपरवर मोठे प्रश्न म्हणून आहेत आणि दहा मार्काचं आपणाला वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत, तर त्या वस्तुनिष्ठ प्रश्नासाठी एक ठराविक पंधरा मिनिट वेळ असेल तर त्यावेळेस माझा ब्लॉक शिक्षकांनी लूज सोडावा, मला कॉपी करू द्यावी, हेही या ठिकाणी लक्षात येईल. कधी कधी चाकूचा धाक दाखवणं, दम देणं, बाहेर मारहाण करणं असे अनेक प्रकार गुन्हेगारीचे या ठिकाणी घडत असलेले दिसून येतात. त्यानंतरचा चौथा गैरप्रकार आपण म्हणूया सामूहिक कॉपी. सामूहिक कॉपी यामध्ये काही ठिकाणच्या संस्थाही जबाबदार असतात की नवीन शाळा, नवीन स्वतःचंच सेंटर आणि अगदी गावापासून दूर असणं, अगदी गेटवर कुणाला तरी एखाद्याला ठेवणं आणि आतल्या सगळे ब्लॉक लूज ठेवणं आणि म्हणजेच त्या विद्यार्थ्यांच्याकडून पास होतील एवढं ते किमान लिखाण करून घेणं किंवा गप्प राहण्यास पर्यवेक्षकाला भाग पाडणं, याला सामूहिक कॉपी असं म्हणतात. तर हाही एक गैरमार्ग अवलंबलेला दिसून येतो. परीक्षकाशी संधान बांधणं हा पाचवा गैरमार्ग आहे की बऱ्याच वेळा असं असतं की आता नववीच्या आतील परीक्षा ह्या आपल्या आपल्या शाळाच्या अंतर्गत होतात, तर जर शिक्षक जवळपास राहत असतील तर शिक्षकांच्या जवळ जाणे, त्यांची काही सांगेल ती कामे करणे, त्यांना काही आमिष दाखवणे, स्वतःच्या घरी किंवा शेतात इतर काही जर उत्पादन निघत असेल तर तेही त्यांना देण्याचा प्रयत्न करणे, असं करूनसुद्धा परीक्षकाला परीक्षकाला आपलंसं करतात आणि तिथं जास्त मार्क्स मिळवून घेणे किंवा आपला पेपर किती नंबरला आहे सांगणे, नाव कुठं आहे हेही सांगणे, अशा पद्धतीनं विद्यार्थी व्यक्तिशः भेटून करत असलेले दिसून येतात. त्यानंतर सहावा मुद्दा किंवा गैरमार्ग आहे उत्तर पत्रिकांची अदलाबदल करणे. स्वतः जसं की आता दोन हजार चौदापासून आपण पाहिलं की आपले टू इयर बी एड झालेलं आहे पंधरापासून, पण त्या अगोदर समजा की वन इयर बी एड होतं आणि वन इयर बी एडमध्ये तुम्हाला एकाच वेळेस दोन भागाच्या प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका दिल्या जायच्या. मग त्यावेळेस विद्यार्थी काही विद्यार्थी असे करायचे, दोघांपैकी एकाने फक्त एकाच भागाचा अभ्यास करायचा आणि दुसऱ्यानं दुसऱ्याच भागाचा अभ्यास करायचा आणि पर्यवेक्षकाची नजर चुकवून एकाने एकच भाग आपल्या मागच्या मित्राचाही सोडवायचा आणि आपलाही सोडवायचा आणि आपला दोन नंबरचा भाग मागच्या मित्राकडे द्यायचा आणि त्यानं दोन्ही भाग सोडवायचे. म्हणजेच याला उत्तरपत्रिकांची अदलाबदल करणं असेही प्रकार या ठिकाणी झालेले दिसून येतात. आणि तर हेही प्रकार होत आहेत हेही आपणाला या ठिकाणी लक्षात येईल. किंवा पुरवणी घेण्याच्या नावाखाली पुरवणी घेणे आणि लिहिलेलं उत्तर मागच्या मित्राला पास करणे असंही या ठिकाणी दिसतं. त्यानंतरचं आहे प्रात्यक्षिक परीक्षेतील गैरप्रकार. अनेक ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक परीक्षेच्या ठिकाणी पैकीच्या पैकी गुण दिले जातात. बऱ्याच वेळा असं होतं की त्या विद्यार्थ्याला तेवढं येतं का, हाही सर्वात मोठा प्रश्न आहे, किंवा त्या शाळेमध्ये तेवढं साहित्य अवेलेबल आहे का हेही आपणाला या ठिकाणी माहीत नसतं. परंतु परीक्षक बाहेरचे जे परीक्षक येतात त्यांना काही पाकिटं देणं किंवा काही वेळेस बाहेर जेवायला नेणं किंवा काही वेळेस संस्थेकडून एखादा फोन करणं यावरूनसुद्धा परीक्षकांना बाहेरचे जरी असले तरी प्रात्यक्षिक परीक्षेला गुण जास्त द्यावेत हा प्रकार हाही एक गैरमार्गच म्हणावा लागेल, तर तोही केलेला या ठिकाणी दिसून येतो. त्यानंतरचा आपला आठवा मुद्दा आहे उत्तरपत्रिकांच्या पुनर्तपासणीत गैरप्रकार. बऱ्याच वेळा परीक्षेत नापास झालेले विद्यार्थी असतात, त्यांच्या गुणांची खात्री करून घेण्यासाठी ते परत पुनर्तपासणीसाठी अर्ज करतात. मग बऱ्याच वेळा बेरीज बरोबर आहे की नाही हे तपासलं जातं. कधीकधी हे प्रकार घडत असतात आणि कर्मचाऱ्याच्या हाताशी धरून पुनर्तपासणीमध्ये काही जण गुण वाढवून घेतात की कोण कशाला पाहिल, एकदा कोण कॉम्प्युटर चेक करेल की ठीक आहे बेरजेमध्ये बदल झाला आणि म्हणून विद्यार्थी फेल झाला, तर आता पुनर्तपासणी आहे, त्याचं वर्ष वाया जाऊ नये, तर ठीक आहे त्याला आपण मार्क्स देऊया आणि पास करूया. म्हणजेच उत्तरपत्रिकांच्या तपासणीत गैरव्यवहार किंवा गैरप्रकार हाही प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतो. तर हे जे प्रकार विद्यार्थ्यांना आहेत, परीक्षेतील गैरव्यवहाराचे कॉपी करणं, दुसऱ्यामार्फत परीक्षा देणं, पर्यवेक्षकांना दमदाटी करणं, सामूहिक कॉपी करणं, परीक्षकाशी संधान बांधणं, उत्तरपत्रिकांची अदलाबदल करणं, प्रात्यक्षिक परीक्षेमध्ये गैरव्यवहार करणं किंवा उत्तरपत्रिकांच्या पुनर्तपासणीमध्ये गैरप्रकार करणं, हे जे काही आठ प्रकार आपण पाहिलेले आहेत, तर यामध्ये सुद्धा हे होऊ नये किंवा हे टाळलं जावं यासाठी काय उपाय करता येईल, तर यातील उपाय क्रमांक एक आहे मानसिकता बदलणं. मानसिकता बदलणं यामध्ये विद्यार्थ्यांना आपणाला असं सांगता येईल, विद्यार्थी, पालक आणि शिक्षक या सर्वांनीच जर कॉपीविरुद्ध आघाडी उघडली तर परीक्षा ह्या निश्चितपणे कॉपीमुक्त होईल. मला असं वाटतं, माझ्या माहितीप्रमाणे आपल्या जिल्ह्याला प्रवीण गेडाम हे जिल्हाधिकारी आले होते आणि त्यांनी असं जाहीर धोरण केलं होतं की दहावी बारावीच्या परीक्षेमध्ये कुठंही कॉपी सापडली, कॉपीमुक्त परीक्षा हे अभियान त्यांनी राबवलं, कुठंही कॉपी सापडली तरी त्या परीक्षाचे केंद्रप्रमुख म्हणजेच मुख्याध्यापक यांच्यावर गुन्हे दाखल होतील आणि त्यावेळेस आपल्याला कॉपीमुक्त परीक्षा पाहायला मिळालेली आहे. म्हणजेच एकदा का लक्षात आलं मी परीक्षेला बसलोय, मला कोणीही कुठलीही रसद पुरवणार नाही, कोणताही मित्र मला याचं उत्तर सांगणार नाही, तर मी माझा अभ्यास केला पाहिजे आणि मी माझा अभ्यास केला तर निश्चितच माझं ज्ञान वाढेल आणि मला निश्चित आयुष्यातसुद्धा यश मिळवल्याशिवाय राहणार नाही. तर ही मानसिकता या ठिकाणी बदलणं गरजेचं आहे. नंतर आहे मुक्त पुस्तक परीक्षा. आता आपण बघा की आपल्या अध्ययनासाठी मूल्यनिर्धारण या पेपरमध्ये सुद्धा पुस्तकासह परीक्षा किंवा पुस्तकयुक्त परीक्षा किंवा त्यालाच इंग्लिशमध्ये ओपन बुक म्हटलेलं आहे. तर ओपन बुक म्हणजे अगदीच प्रश्नाचं उत्तर त्यात जसं सांगितलंय तसंच मिळेल असं सांगता येत नाही किंवा झटपट विद्यार्थी लिहू शकतील असेही प्रश्न नसतात. विद्यार्थ्यांना त्यांचं स्वतःचं मत सांगावं लागतं, त्यामधून तुम्हाला काय वाटलं हे सांगावं लागतं, तेव्हा ते विद्यार्थी जास्तीत जास्त पुस्तकं, जास्तीत जास्त संदर्भग्रंथ हाताळतील आणि विद्यार्थ्यांना पुस्तकासह परीक्षासुद्धा देता येऊ शकेल. तर या पद्धतीनं Russia, Germany, Japan, Great Britain अशा ठिकाणी अशा परीक्षांचं आयोजन केलं जातं. त्यानंतरचा तिसरा उपाय आहे प्रश्न प्रकारानुसार स्वतंत्र वेळ.
वस्तुनिष्ठ प्रश्नांसाठी वेगळा वेळ असावा आणि दीर्घोत्तरी प्रश्नांसाठी स्वतंत्र वेळ असावा. आपण पाहिलं की आपल्या बी एडच्या ज्या काही प्रश्नपत्रिका असतात, आता जसं की या आताच्या सेमिस्टरला, चौथ्या सेमिस्टरला जे आमचे विद्यार्थी होते त्यांना पूर्ण जो काही क्वेश्चन पेपर होता तो ऑब्जेक्टिव्ह होता. पण नेहमी जर पाहिलं तर आपल्याकडे जे काही वस्तुनिष्ठ आणि दीर्घोत्तरी असे दोन्ही प्रश्नांचा समावेश असणारी प्रश्नपत्रिका असते, तेव्हा आपणाला वस्तुनिष्ठला वेगळा वेळ, वेगळी प्रश्नपत्रिका आणि ती लवकरच वीस मिनिटांमध्ये काढून घेतली जाते. म्हणजे असं जर का केलं तर विद्यार्थी मला कुठून तरी उत्तरं पाहायला मिळतील ही त्यांच्यामध्ये शक्यता राहत नाही आणि स्वतः ते सोडवण्याचा प्रयत्न करतील. त्यानंतरचं आहे संरक्षक वातावरण पुरवणे. म्हणजे शाळेमध्ये जे पर्यवेक्षक असतात, म्हणून पाहिलं असेल तुम्ही प्रत्येक ठिकाणी शाळेच्या बाहेर पोलीस उभा राहिलेले असतात किंवा शाळेतर्फे पोलिसांना पत्र दिलेलं किंवा तिथल्या जवळच्या पोलीस स्टेशनला दिलेलं असतं. म्हणजेच काय, शाळेची परीक्षा संरक्षक वातावरणात व्हावी, त्या पर्यवेक्षकावर कोणताही दबाव येऊ नये याचा विचार केलेला असतो. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे उत्तरपत्रिकांची तपासणी करणे. म्हणजे विद इथं काय करायचं आहे, परीक्षा चालू असताना शिक्षकांनी किंवा पर्यवेक्षकांनी उत्तरपत्रिकेवर विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारच्या खाणाखुणा करू नयेत याची दक्षता घ्यायची आहे. कारण बऱ्याच वेळा समजा पेपर आपल्या हातात असेल, आपल्याला पहिल्या पानावर एक ते दहा ऑब्जेक्टिव्ह आहे तर आपण त्याला टिकमार्क करतो, पेपर थोडासा वर उचलून धरतो आणि मागचा विद्यार्थी पाहून लिहितो. तर असं होऊ नये म्हणून कोणतेही टिकमार्क करायचे नसतात. तर ही ही उपाययोजना होऊ शकते. त्यानंतरचा सहावा मुद्दा आहे उपाययोजनात्मक उपयोजनात्मक प्रश्नांचा समावेश. की आता आपल्या बी एड लेवलला प्रश्न आहेत की तुम्ही शिक्षक म्हणून तुम्हाला प्रतिमानाचा पाठ घेत असताना कोणत्या अडचणी येतात किंवा मूल्यमापन करताना कशा पद्धतीनं केलं जावं किंवा विज्ञानाचा शिक्षक कशा पद्धतीनं असावा. अगदी पुस्तकात दिलेलं आहे तसंच उत्तर अपेक्षित नाही. तुम्ही मनाने जरी उत्तरं लिहिली तरी ती उत्तरं बरोबर असतात, याला कॉपीच करावी लागत नाही. त्यानंतरचा सातवा मुद्दा आहे केंद्रीय मूल्यमापन पद्धती. म्हणजेच काय, पूर्वी शिक्षकांच्या घरी घरपोच पेपर यायचे, विद्यार्थी शिक्षकाचा पत्ता काढून त्यांच्या घरी जायचे. तर आता असं न होता शाळेवरच पेपर पूर्ण सेंट्रल प्रोसेसने तपासावेत आणि म्हणजे या प्रकारांना आळा बसू शकतो. त्यानंतरचा आहे बारकोड पद्धती. बारकोड पद्धतीमुळे विद्यार्थ्याचा सीट नंबर, ज्याला आम्ही तर तो या ठिकाणी दिसणार नाही परीक्षा क्रमांक. आणि आपला विद्यार्थी कोणता, दुसऱ्या कॉलेजचा कोणता, समजा की आपल्या बी एडचे पेपर आहेत आणि पूर्ण सोलापूर युनिव्हर्सिटीचे पेपर आहेत, तर विद्यापीठामध्ये त्याचं कॅप सेंटर असेल तर अशा प्रकारांना आळा बसतो. म्हणूनच आताच्या पद्धतीमध्ये बारकोड पद्धतीचा वापर केलेला आहे हेही या ठिकाणी सांगता येईल. त्यानंतरचं आहे परीक्षा हॉलमध्ये बदली पद्धती. बदली पद्धती म्हणजे काय, परीक्षा हॉलमध्ये पाणी देणारे असतात, त्यांच्या ड्युट्या बदलणे. त्यांची ड्युटी की अमुक बेंचवर अमुक विद्यार्थी बसतो, त्याच्याजवळ चिठ्ठी द्यावी ही भावना त्याच्यामध्ये निर्माण होणार नाही. त्यानंतर ओळखपत्र अनिवार्य करावं आणि ओळखपत्र अनिवार्य असेल तर बाहेरचे येणारे कुणीही येणार नाहीत आणि त्याची ओळख परेडसुद्धा घेतली जावी. त्यानं दिलेला पूर्वीचा फोटो आणि आता ओळखपत्रावर असलेला फोटो किंवा तो सध्याचा चेहरा आताच्या नवीन परीक्षा पद्धतीमध्ये सुद्धा पाहिलं तर अगदी सेट नेट गेट असेल, M P S C U P S C असेल तर तुम्ही जो फोटो परीक्षेच्या वेळेस लावलेला आहे फॉर्म भरताना तोच परीक्षा देताना असावा असा नियम केलेला दिसून येतो. त्यानंतर आपणाला या ठिकाणी सांगता येईल की उत्तरपत्रिकाची काळजीपूर्वक पुनर्तपासणी करावी. म्हणजेच काय की उत्तरपत्रिका तपासायला देताना आधीचे मार्क्स असतात की एखादा विद्यार्थी आपल्याला समजा बी एडला पासिंग पन्नास टक्केला आहे, पन्नासपैकी त्या विद्यार्थ्याला पंचवीस मार्क्स पडलेले पडावे लागतात, पण त्याला बावीस मार्क्स पडले. मग जर त्यानं उत्तरपत्रिका पुनर्तपासणीसाठी जर पेपर टाकला तर काय केलं जातं, पूर्वीच्या जे काही परीक्षक असतील त्यांनी तपासलेले मार्क्स असतात त्याच्यावर चिठ्ठ्या चिटकवल्या जातात आणि दुसऱ्या व्यक्तीला पण तो पेपर चेक करायला सांगतात. जर दुसऱ्या व्यक्तीकडून बावीस ऐवजी पंचवीस सव्वीस मार्क्स पडले तर तो विद्यार्थी पास होतो. म्हणजे तिथं कोड देऊन चिठ्ठ्या लावाव्यात तरच हे गैरप्रकार टळले जातील. त्यानंतर सांगता येईल अध्यापकांचा हस्तक्षेप, तर शिक्षकांनी निश्चितपणे हस्तक्षेप करू नये, वस्तुनिष्ठपणे मूल्यमापन करावं हेही या ठिकाणी गरजेचं आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थ्यांनो आजच्या भागामध्ये आपण परीक्षेमध्ये गैरव्यवहार होणं ही एक समस्या आहे आणि ही समस्या मग कोणत्या कोणत्या मार्गाने होते तर मुद्दा एक, कॉपी करणे, दोन, दुसऱ्यामार्फत परीक्षा देणे, तीन, पर्यवेक्षकांना दमदाटी करणे, चार, सामूहिक कॉपी करणे, पाच, परीक्षकाशी संधानं बांधणे, सहा, उत्तरपत्रिकांची अदलाबदल करणे, सात, उत्तरपत्रिकांच्या पुनर्तपासणीत गैरप्रकार करणे आणि आठवा, प्रात्यक्षिक परीक्षामध्ये गैरव्यवहार करणे.
तर हे झाले त्याचे गैरमार्ग. तर आता पण हे होऊ नये यासाठी उपाययोजना बऱ्याच सांगितलेत. पहिली सांगितली मानसिकता बदलणं, शिक्षक, विद्यार्थी, पालक या सर्वांनी. दुसरं सांगितलं पुस्तकासह परीक्षा. तिसरं सांगितलं प्रश्न प्रकारानुसार स्वतंत्र वेळ असावा. चौथं सांगितलं संरक्षक वातावरण पुरविणे म्हणजेच पोलीस यंत्रणा. पाचवं सांगितलं उत्तरपत्रिकांची तपासणी करणे म्हणजेच इथं काही खाणाखुणा विद्यार्थ्यांनी केलेत का पाहणं. सहावं सांगितलं उपयोजनात्मक प्रश्न की ज्या प्रश्नाचं उत्तर कॉपीच करता येणार नाही, मनानेच लिहावं लागेल असे प्रश्न असावेत. नंतर सांगितलं सातवा मुद्दा केंद्रीय मूल्यमापन पद्धती की जेणेकरून घरपोच जे काही प्रश्नपत्रिका तपासतात त्याऐवजी केंद्रीय पद्धतीनं मूल्यमापन व्हावं. त्यानंतर आठवा मुद्दा सांगितला बारकोड पद्धती, यामुळे सुद्धा यांना आळा निश्चित बसतोय. त्यानंतर बदली पद्धती म्हणजे पाणी देणारे किंवा परीक्षा हॉलमध्ये पर्यवेक्षण करणारे या सर्वांच्याच बदली ड्युटी असाव्यात. त्यानंतर ओळखपत्र हे कंपल्सरी असावं. त्याचबरोबर मी तुम्हाला उत्तरपत्रिकांची काळजीपूर्वक तपासणी करावी की जेणेकरून जर पुनर्तपासणीसाठी पेपर आला असेल तर आधीच्या मार्कावर चिठ्ठ्या लावणे, जेणेकरून दुसऱ्यांदा तपासणारा जो पर्यवेक्षक आहे त्याला सोयीचं होईल आणि मार्क्स व्यवस्थित मिळतील. आणि त्यानंतरचं सांगितलं होतं अध्यापकांच्या हस्तक्षेपावर बंधन असावं की जेणेकरून कोणताही शिक्षक हा विद्यार्थी माझ्या जवळचा लांबचा असं म्हणू शकणार नाही. तर अशा पद्धतीनं आताचा जो काही परीक्षेतील गैरव्यवहार हा जो मुद्दा होता यामध्ये आपण त्याचे वेगवेगळे गैरव्यवहाराचे मार्ग आणि त्या वेगवेगळ्या गैरव्यवहारावर कोणत्या पद्धतीनं उपाययोजना कराव्यात म्हणजे हे परीक्षेतील गैरव्यवहार होणार नाहीत हे आपण पाहिलेलं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण उद्याच्या तासामध्ये जे काही प्रश्नपत्रिका तयार करताना कोणत्या अडचणी येतात, आयोजन करताना कोणत्या अडचणी येतात, तपासणी करताना कोणत्या अडचणी येतात या बाबींची माहिती आपण उद्याच्या जो काही यापुढील जे काही आपलं लेक्चर होणार आहे या लेक्चरमध्ये आपण पाहूयात. मला असं वाटतं की मी आता जो भाग आपल्याला शिकविण्यासाठी घेतलेला आहे, ज्याचं अध्यापन केलेलं आहे, तर तो निश्चितपणे तुम्हाला समजलेला आहे. धन्यवाद.